खूप जुनं प्रकरण आहे. आता या सगळ्या तुमच्या दौऱ्याच्या निमित्तानं बाहेर येते. कोणाचा ह्याच्या पाठीमागे हात आहे असं तुम्हाला वाटतं?
आता इतके दिवस नव्हतं, अचानक आलं, शक्यता आहे.
कोण?
सरकार.
आता
जरांगे साहेब,
तुम्हाला कोर्टाकडनं समज दिली की तुम्ही समाज माध्यमावर बोलताना भान ठेवावं, त्यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे? तुम्ही त्या काय वाटतं तुम्हाला?
कोर्टाचा अवमान करू नये.
कधी अवमान केला नाही, कधी
तुम्ही 30 लाख रुपये तुम्ही उमेदवार उभे करणार नाही, फक्त एका पक्षाला फायदा होईल याचा विचार करताय.
बरं, तुमचा मतदारसंघ कुठला? पाटील साहेब, कुठला मतदारसंघ?
आम्ही त्यांना विरोधक मानलेले नाही.
शरद पवारांच्या पक्षाला फायदा होईल असं तुमचं चाललंय सगळं असं म्हणताय.
आम्ही ज्यांचा तुम्ही प्रश्न विचारला त्यांना विरोधक मानलेला नाही. करता करता छगन भुजबळ. चलो, धन्यवाद.
3
3 दिली वाटतं. सर बोलतील त्याच्यावरती सविस्तर सगळं.
तुमच्यावर काही आक्षेप घेतलेले आहेत?
कोर्टानं असं म्हटलं की तुम्ही समाज माध्यमामध्ये कोर्टाचा अवमान होणार नाही अशा पद्धतीचे वक्तव्य टाळायला हवे. तुमच्याकडून काय अनावधानानं कोर्टाबद्दल काय म्हटलं गेलेलं होतं का? तुम्हाला काय आठवतंय का?
नाही, हे बघा, सन्मान करतो मी न्यायालयाचा, मान्य न्यायाधीशांचा, कायद्याचा, संविधानाचा.
आता इथून पुढं
म्हणून तर ॲम्ब्युलन्समध्ये आलो ना. पाठीमागच्या वेळेस सुद्धा आलो, आता आलो.
रोल केले, रोल केले.
मी आदर करतोय आणि करत राहणार.
आता तुमची परिस्थिती म्हणजे सलाईन तुम्ही अँब्युलन्स मध्ये लावलंय, Maharashtra दौरा कसा करणार आहात? आरक्षणाचा प्रश्न घेऊन यांचा विधानसभा निवडणूक तोंडावरती आहे, तब्येतीनं साथ दिली नाही तर मग असंच अँब्युलन्स मध्ये तुम्ही फिरणार Maharashtra मध्ये?
शेवटी माझ्या तब्येतीला किंमत नाही, माझ्या समाजाच्या लेकराला किंमत आहे. त्याच्यासाठी मी ॲम्ब्युलन्समधून जाणार का गाडीतून जाणार याची मला नाही आज कल्पना. पण दौरा 7 ऑगस्ट ते 13 ऑगस्टपर्यंतचा पूर्ण होणार आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही. मग शरीराची परिस्थिती काही पण असो आणि सरकारचा कितीही विरुद्ध असो, फडणवीस साहेबांचा स्वप्न मी कधीच साकार होऊ देणार नाही. त्यांनी किती डाव रचले तरी पण.
काय काय स्वप्न होतं त्यांचं, काय स्वप्न होतं?
हे खूप जुनं प्रकरण आहे. हे खूप जुनं प्रकरण आहे.
सगळं प्रकरण चाललंय.
माझ्याकडे संबंधच नाही ना त्याचा. तुम्ही आणखीन एकदा वाचून बघा. त्याच्याशी माझा नाटकाशी आहे, पैशाशी माझा संबंध नाही, कारण मी जिंदगीत खोटं बोलत नाही. छत्रपतींचे विचार चालू होतात त्यावेळेस मी खोटं बोलत नाही. आणि आमचे ते दुसरे दोन बांधव आहेत, त्यांनी सुद्धा दिलेले असावेत अशी शक्यता आहे. मला माहित नाही त्यांनी दिले का नाही, कारण त्यांचा हिस्सा होता तो.
पाटील साहेब, प्रकाश आंबेडकर ज्या पद्धतीने आरक्षण बचाव यात्रा करतात ते तुमच्यावर पण टीका करतात, ते तुम्हाला आंदोलन स्थळी भेट देऊन देखील गेले होते, मात्र ते म्हणतात तुमची मागणी अयोग्य आहे.
प्रकाश आंबेडकर
कशा पद्धतीने बघता?
आहे प्रकाश आंबेडकर साहेबांना आम्ही मानतो, मानत राहणार. त्यांनी काय टीका करावी काय नाही करावी हा त्यांचा भाग आहे, पण आम्ही मानतो हे त्यांनी समजून घ्यावं. कारण शेवटी जो लीडर आहे गरिबांचा, वंचितांचा, त्यांच्याकडून गोरगरिबाला अपेक्षा असते, तशी आम्हाला सुद्धा आमच्या बाजूला लढतील हे आम्हाला अपेक्षा आहे.
प्रकाश आंबेडकर म्हणतात की 60-70 मराठा कुटुंबांच्या विरोधात ज्यावेळेस तुम्ही लढाल त्याच वेळेस तुमचा खरा विजय होईल.
अनेक छोट्या पक्ष तिसऱ्या आघाडीच्या तयारीत आहे.
त्यांच्या विरोधात लढतो ना,
ओबीसी तुमचे दुश्मन नाहीयेत, जे 60-70 मराठा कुटुंब आहेत त्यांच्या विरुद्ध लढलात तरच तुम्ही विजयी व्हाल.
आम्ही ओबीसींना दुश्मन मानलंच नाही. एकाही ग्रामीण भागातल्या ओबीसीला दलित बांधवाला, मुस्लिम बांधवाला बोलण्याला दाखवा, 2-3 नेते सोडित नाही मी ते छगन भुजबळ ओबीसीचा वाटोळा करणार मराठी, याला सुट्टी नाही.
पाटील साहेब, अनेक छोटे पक्ष तिसऱ्या पर्याय देण्याच्या तयारीत आहे, तुम्ही देखील लढवणार असं सांगतात ते, तिसऱ्या आघाडीत तुम्ही तयार आहेत?
आघाडीची गरजच नाही.
राजू शेट्टी भेटून गेलेत.
आपल्याला जर सामान द्यायचा आहे, आपल्याला जर न्याय द्यायचा आहे गोरगरिबाला, आघाडीची गरज नाही. समविचारी सगळ्यांना सारखं दुःख असणाऱ्यांनी एकत्र येणं आवश्यक आहे. यासाठी कोणाला हाक मारायची गरज नाही, आव्हान करायची गरज नाही. सगळ्यांनी एकत्र यायचं आणि लढायचं, कारण गरिबाची लाट 75 वर्षात पहिल्यांदा आली.
जालन्यात तुम्ही मुख्यमंत्री म्हणून बॅनर लागले, त्यावर तुमची काय प्रतिक्रिया?
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब,
नाही नाही, एखादा भावनिक मुद्दा पोरगा असं मी माझी इच्छा कवा लपून ठेवत नाही.
पाटील साहेब,
बावी नाही, ठेवी नाही, काही नाही, मला उभा राहायचं नाही, मला चालू असतो मी
पाटील साहेब, ओबीसी नेते
पाठीमागून एक प्रश्न आहे की तुम्ही स्वतः कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढवणार?
ए अरे थांब.
मी उभा राहणार, राजकारणात जाणार नाही. धन्यवाद.
पाटील साहेब,
काय झाली सुनावणीबद्दल थोडक्यात?
माननीय न्यायालयामध्ये सुनावणीबद्दल काय झालं त्याबद्दल आमचे वकील सरच सांगतील, कारण न्यायालयीन मॅटर आहे, आमचे प्रकरण असल्यामुळे मी त्याच्यावरती नाही बोलणार.
आज तुम्हाला कोर्टाकडून दिलासा भेटलाय की तुमचं आज जामीनपत्र अटक वॉरंट जे होतं ते रद्द केलेलं आहे, कारण तुम्ही दवाखान्यात होतात.
वर वर.
त्यावेळेसची स्थिती काय होती, काय नेमके रुग्णालयामध्ये त्रास होत होता तुम्हाला?
उपोषणामुळं मला प्रचंड त्रास आणि मी इथंच नाही तर प्रत्येक जिथं जातोय डिस्चार्ज मिळाल्याच्या नंतर ते ॲम्ब्युलन्स मधूनच जातोय, कारण एका प्रकृती चांगली पण राहते आणि लगेच खराब पण होते, त्यामुळं मला ॲम्ब्युलन्स मधूनच प्रवास करावा लागतो.
पुढची काय तारीख हे लक्षात
मेहरबान कोर्टाने मनोज जरांगे पाटलांवर वॉरंट काढलं होतं, कारण ते 23 तारखेला कोर्टापुढे हजर नव्हते.
बघा की पुढे हवं.
त्यामुळे आज जी पुढची तारीख होती त्या तारखेला मनोज जरांगे पाटील हजर झाले. कोर्टापुढे आम्ही असा अर्ज केला की मागच्या तारखेला ते गैरहजर असण्याचं कारण म्हणजे ते त्यावेळेला आमरण उपोषणाला बसले होते 20 तारखेपासून 24 तारखेपर्यंत, आणि 23 तारखेला कोर्टामध्ये यायची त्यांची परिस्थिती नव्हती, त्यांना चालण्याला त्रास होत होता आणि डॉक्टरांनी प्रवास करण्यापासून त्यांना मज्जाव केला होता आणि त्यामुळे ते 23 तारखेला अंतराळहून त्यांच्या गावाहून पुण्यापर्यंत प्रवास करू शकत नव्हते, म्हणून ते कोर्टामध्ये आले नाही.
अजित भिजू देऊ नको, खराब होईल, भिजू देऊ नको.
मागच्या वेळी 31 मेला ते स्वतःहून कोर्टापुढे हजर झाले होते आणि त्यांनी वॉरंट कॅन्सल करून घेतलं होतं. ती तारीख नसताना ते स्वतःहून हजर झाले होते. तर त्यावरून मी कोर्टाला असं सांगितलं की त्यांची जी कॉन्डक्ट आहे ती चांगली आहे, कोर्टाबद्दल त्यांना खूप हे आहे, म्हणजे कोर्टाबद्दल आदर आहे, त्यामुळेच 31 तारखेला ते कोर्टापुढे हजर झाले होते. मागच्या वेळी सुद्धा फक्त आजारपणामुळे हजर झाले नाहीत. त्याचप्रमाणे आज जे आले ते ॲम्ब्युलन्समध्ये आले, म्हणजे अजून सुद्धा त्यांची परिस्थिती प्रवास करण्यासारखी नाहीये, पण ॲम्ब्युलन्समधनं सलाईन लावून ते आले आणि कोर्टापुढे हजर झाले. याच्यावरूनच दिसून येतं की कोर्टाबद्दल त्यांना नितांत आदर आहे. त्याचप्रमाणे मेडिकल सर्टिफिकेट्स कोर्टापुढे मी हजर केले, त्याच्यातनं असं दिसून येतं की 20 ते 24 ते जे उपोषणाला बसले होते, 24 तारखेला त्यांना उपोषण थांबवावं लागलं आणि त्यांना औरंगाबादला म्हणजे संभाजीनगर इथे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हावं लागलं.
सर, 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 सरकारी वकील म्हटले की त्यांनी कोर्टाचा अपमान केला, अवमान केला.
आणि ॲडमिट जे त्यांना केलं त्याच्यामध्ये किडनीला त्यांचा त्रास झालाय, किडनीचं इन्फेक्शन झालंय, हायपोग्लिसेमिया झालाय आणि इतरही काही आजार आहे, त्यामुळे त्यांना ॲडमिट केलं होतं. त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याच्या विरोधात ते डिस्चार्ज घेतला आणि ते कोर्टामध्ये आले.
नाही, नाही, सरकारी वकिलांनी
जरा पुढची तारीख सांगा आणि किती बॉन्डवर
3 सप्टेंबरला पुढची तारीख ठेवलेली आहे आणि जो बॉन्ड आहे तो 3,000चा बॉन्ड त्यांनी मेहरबान कोर्टापुढे दिला आहे.
बॉन्ड आजचा जो अटक जामीन रद्द अजामीन पत्र वॉरंट जो रद्द झाला आहे त्याबद्दल सांगा, तो तुमच्या वर्डिंग मध्ये.
सरकारी वकील असं म्हणले की त्यांनी न्यायालयाचा अवमान केलेला आहे, न्यायालयाबद्दल टिप्पणी केलेली आहे आणि न्यायालयाचा अपमान त्यांनी.
अजामानी तो जो अजामीनपत्र जो वॉरंट होतं ते कोर्टाने रद्द केलं आणि पुढची 3 सप्टेंबर तारीख नेमली आहे.
अजामीन yes yes, okay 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 okay.
sir, अपमान त्यांनी कोर्टाचा अपमान केला की नाही केला? सरकारी वकील ते सांगत होते की त्यांनी न्यायालयाबद्दल आक्षेपार्ह.
कोर्टाने असं धरलं की तसा काही केलेलं नाहीये, तो अधिकार कोर्टाचा आहे, सरकार पक्षाचा नाहीये, असं कोर्टाने लिहिलं.
त्याचे अधिकार कोर्टाला आहेत ना? हा, त्याला अधिकार कोर्टाला. Thank you.